स्नोरिंग म्हणून प्रकार आहे, घोरण्याचा आजार. लोकांना आता एक असा गैरसमज आहे की घोरणं म्हणजे आपण फार गाढ झोपेत आहोत किंवा घोरणं म्हणजे आपल्या झोपेचं एक एपिटोम आहे. हे सगळं रॉंग मिथ आहे. तुम्ही ज्यावेळेस घोरता, तुमच्या शरीरावर, तुमच्या लंग्सवर, तुमच्या हार्टवर अधिक प्रेशर झोपेमध्ये क्रिएट होतो. तुमची मनासारखी झोप होत नाही. दिवसा तुम्हाला आळसपणा येतो. तुमच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये एक डलनेस येऊन जातो, कारण की तुमची रात्रभर व्यवस्थित झोप झालेली नसते. गुड आफ्टरनून. मी डॉक्टर परमानंद देवदास चव्हाण, कान नाक घसा तज्ज्ञ, नवीन थेरगाव हॉस्पिटल या इकडे काम करत आहेत कान नाक घसा विभागामध्ये.
डॉक्टर, प्रश्न असा होता की सामान्यतः ज्यावेळेस कान नाक घसा याच्याशी रिलेटेड आजाराचे जे पेशंट्स येतात, तर यांच्या कॉमन समस्या काय आहे?
आपण कॅटेगराईज करूया. बहुतांश आमच्याकडे लहान मुलं टॉन्सिलचं इन्फेक्शन आणि अजून एक टॉन्सिल नाकामागचं, ज्याला आम्ही ॲडिनॉइड्स म्हणतो, ह्याचं बरंच कॉमन प्रॉब्लेम आहे. पिडियाट्रिक पॉप्युलेशनमध्ये ह्या गोष्टीचं, स्पेशली ॲडिनॉइड्सचं बरंच लोकांमध्ये बालदमा म्हणून असं एक गैरसमज आहे. पण त्या ॲडिनॉइड्स पायी समजा आपण वेळेवर ट्रीटमेंट घेतली नाही तर मुलांमध्ये एक फिजिकल अपिअरन्स, जे त्यांचे चार्म चार्मिंग अपिअरन्स आहे, ते थोडंसं ग्रॅज्युअली कमी होत जातं. डल अपिअरन्स चेहऱ्यावर येतं, त्यांच्या I Q लेवलवर परिणाम होतो, त्यांच्या हिअरिंग लेवलवर परिणाम होतो. त्यामुळे लहान मुलांमध्ये पॅरेंट्सनी या गोष्टीची ॲडिनॉइड्सबद्दल फार जास्त काळजी घेतली पाहिजे, because तो प्रॉब्लेम वेळेवर सॉल्व्ह नाही केला गेला तर त्याचे परमनंट चेंजेस ॲडिनॉइड फेसिस म्हणून मुलांमध्ये दिसून येतात, जे लॉंग टर्म मुलांच्या फ्युचरसाठी चांगलं नाही.
ॲडिनॉइड म्हणजे नक्की काय?
नाकामागचं टॉन्सिल एका लेमॅन लँग्वेजमध्ये सांगितलं तरी चालेल, एक लिम्फॉइड टिश्यू आहे जी थोडंफार नाका घशामध्ये इन्फेक्शन झाली की ती ग्रॅज्युअली ग्रो होते. नॅचरली ती सगळ्यांमध्ये असते, पण वयाच्या एक आठ ते नऊ वर्षापर्यंत ती नॅचरली डिझॉल्व्ह होऊन जाते. बट ज्या मुलांमध्ये वारंवार इन्फेक्शन होत राहतं किंवा ॲलर्जिक प्रॉब्लेम्स आहेत, या मुलांमध्ये ती वाढून नाकाची आतली बाजू ब्लॉक करते, जेणेकरून मुलांना नाकातून श्वास घेण्याची प्रतिक्रिया फार स्लो डाऊन होऊन जाते किंवा त्यांना स्नोरिंग हा प्रॉब्लेम चालू होतो. मुलं तोंड उघडं करून श्वास घेतात, त्याने थ्रोट इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात, त्यांचं डेंटल अलाइनमेंट चुकीचं होतं, त्यांचे हे मेलार प्रॉमिनन्सेस जे असतात ते ॲक्टिवेट होत नाही, त्यामुळे एक डल अपिअरन्स मुलांमध्ये दिसून येतो.
याची लक्षणं काय आहेत? म्हणजे किती वयापासून हा अ, होऊ शकतो?
युजली वयाच्या वर्षभरापासून जेव्हा मुलं बाहेरचं खायला वगैरे चालू करतात तेव्हा थ्रोट इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वगैरे वाढायला लागतात. वयाच्या तीन वर्षापर्यंत आपण थोडंसं मेडिकल ट्रीटमेंट वगैरे घेऊ शकतो, पण तीन ते पाच वर्ष सातत्याने मुलं टॉन्सिल्स किंवा ॲडिनॉइड पायी वर्षातून तीन किंवा चारपेक्षा जास्त वेळेस आजारी पडत असाल किंवा मुलांना श्वास घ्यायला त्रास होत असेल, आपली मेडिकल ट्रीटमेंट त्या ॲडिनॉइड्सवर काम करत नसेल, तर वयाच्या चार किंवा पाच या वर्षी पॅरेंट्सनी ॲडिनॉइड्स काढण्याचा कान कसा करून एक ओपिनियन घ्यावा. समजा गरज असेल ऑपरेशनची तर ते करून घेणे फार गरजेचं आहे, कारण की fast growing five to ten years ही मुलांची ग्रोथ असते. त्यामध्ये नेझल ऑब्स्ट्रक्शन किंवा ब्रिदिंग इश्यूज असतील तर मुलांची ग्रोथ व्यवस्थित होऊ शकत नाही.
आणखीन अ, कोणत्या प्रकारचे आजार आहेत ज्याच्याबद्दल आपल्याला माहिती द्यायला आवडेल?
हो, आता कानाचे आजार समजा फार कॉमन आहे आणि आता जन लोकांमध्ये त्याबद्दल माहिती पण आहे. पण मी एक दोन तीन आजार ज्या संदर्भात बोलायला इच्छितो. एक स्नोरिंग म्हणून प्रकार आहे, घोरण्याचा आजार. लोकांना आता एक असा गैरसमज आहे की घोरणं म्हणजे आपण फार गाढ झोपेत आहोत किंवा घोरणं म्हणजे आपल्या झोपेचं एक एपिटोम आहे. हे सगळं रॉंग मिथ आहे. तुम्ही ज्या वेळेस घोरता, तुमच्या शरीरावर, तुमच्या लंग्सवर, तुमच्या हार्टवर अधिक प्रेशर झोपेमध्ये क्रिएट होतो. तुमची मनासारखी झोप होत नाही. दिवसा तुम्हाला आळसपणा येतो. तुमच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये एक डलनेस येऊन जातो, कारण की तुमची रात्रभर व्यवस्थित झोप झालेली नसते. त्यामुळे ॲक्सिडेंट होण्याचे कारणं आहेत, कारण की ड्रायव्हिंग करताना एक समजा ड्रायव्हर लॉबी आपण धरली की ड्राईव्ह करताना त्यांना झोप दिवसा येते आणि they can land up into accidents. Hypertension, diabetes related problems आणि हार्टचे सगळे रिलेटेड प्रॉब्लेम्स या स्नोरिंगमुळे होऊ शकतात. त्यामुळे स्नोरिंग यावर आता पूर्वी लोकांना असं आहे की लठ्ठपणा असेल तीच लोकं स्नोर करतात, असं काही नाही आहे. तुमची नॉर्मल नाकापासून फुफ्फुसांपर्यंतची फिजिओलॉजी जी आहे त्यामध्ये कुठेही तुमच्या श्वासनलिकेला किंवा श्वास घेणाऱ्या जागांना अडथळा निर्माण झाली की त्या पेशंटला स्नोरिंगचा हा प्रॉब्लेम चालू होतो. स्नोरिंगबद्दल पण मेडिकल मॅनेजमेंट आहे आणि ऑपरेटिव्ह मॅनेजमेंट आहे. ते व्यवस्थित सगळ्या पेशंट्सनी योग्य डॉक्टरांकडे जाऊन, कान नाक घसा डॉक्टरांकडे जाऊन त्याचा सल्ला घ्यावा आणि त्याबद्दल उपचाराची माहिती घेऊन त्या प्रकारे उपचार घ्यावा.
यामध्ये आहाराचं काही विशेष महत्त्व आहे का?
येस, आहार म्हटल्यावर सर, जे आपण इंडियन फूड स्टाईल म्हटले की is always healthy, but आपण वेस्टर्न जे पाश्चात्य फास्ट फूडबद्दल सगळे मुलांमध्ये किंवा सगळ्याच लोकांमध्ये क्रेविंग जी निर्माण झाली आहे, शॉर्ट टर्म, लॉंग टर्म या सगळ्या गोष्टींचे फारच साईड इफेक्ट्स आहेत. आपल्याला माहीत आहे, जंक फूड, सेडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे हालचाली कमी होणे, यामुळे मुलांमध्ये लठ्ठपणा किंवा नॉर्मल पॉप्युलेशनमध्ये लठ्ठपणा वाढत चालला आहे. And that is most important cause. Obesity is most important cause for snoring and related problems.
अ, एक क्रिटिकल अशा काही केसेस तुम्ही काही हँडल केल्या आहेत का, की जे तुम्हाला काही अनुभव आहेत जे तुम्हाला शेअर करता येतील?
येस, म्हणजे आता क्रिटिकल म्हणण्यामध्ये स्नोरिंगबद्दल एक सांगतोय मी. एक patient, middle class man, working distance त्याचा कमीत कमी एक तीस किलोमीटर घरापासून, आणि moving on roads, sales related job वगैरे आहे. त्या पेशंटला स्नोरिंगचा हा प्रॉब्लेम होता. पण स्नोर करणाऱ्या पेशंटला स्वतः काहीच वाटत नाही. त्याला असं वाटतं की तो रात्रभर कष्ट करून झोपला आहे किंवा दिवसा त्याची धावपळ आहे म्हणून त्याला दिवसाही झोप येतं. ऑलवेज पेशंटची सेकंड हाफ, म्हणजे समजा मेल पेशंट असेल तर त्यांच्या मिसेस किंवा लहान मुलं असतील तर त्यांचे पॅरेंट्स हे आमच्याकडे प्रायमरी कंप्लेंट घेऊन येतात की हा रात्री व्यवस्थित झोपत नाही किंवा फार जोरात आवाज येतो घोरण्याचा. आणि काही पेशंट जे ज्यांना मेडिकल सेन्सिटिव्हिटी असते ती लोक आम्ही येऊन सांगतात की सर, थोडाही वेळ भेटला की मला लगेच दुपारची झोप येते किंवा गाडी चालवताना मला असं झोप आल्यासारखं होतं. That is a big reason for accidents आणि मेजर रिलेटेड प्रॉब्लेम्स. बऱ्याच जणांची पर्सनल लाईफही खराब होते. सेकंड हाफ स्नोरिंगमुळे प्रॉब्लेम्समध्ये येऊ शकतात. आम्ही डायव्होर्स केसेस पण बघितले आहेत. आणि ऑपरेशन आहे, बऱ्याच लोकांना एक सत्तर ते ऐंशी टक्के ऑपरेशन करून, समजा नाकातली हाडं वाढलेली असतील, नाकातली कोंब तयार झालेले असतील, टॉन्सिल्स असतील, नाकाचे ॲडिनॉइड्स असतील किंवा टाळू फारच हायपरट्रॉफिड म्हणजे जाड किंवा वीक पडलेला असेल जेणेकरून व्हायब्रेशनमुळे स्नोरिंग होते, हे ऑपरेटिव्ह मॉड्यूलमधून आपण रिपेअर करू शकतो आणि पेशंटचं स्नोरिंग कमीत कमी एक ऐंशी ते नव्वद टक्क्यांनी कंट्रोल करू शकतो.
अ, वैद्यकीय क्षेत्रात आता ज्या काही नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, त्यामुळे बरेचसे ऑपरेटिव्ह प्रोसिजर्स पण तुमच्या इझी झाले असतील, तर अ, काय कशा प्रकारचे हे तंत्रज्ञान आहे?
सर, आता आमच्या ई एन टीमध्ये फ्लेक्झिबल एंडोस्कोपी म्हणून हे एक फार मोठं टेक्निकल ॲडव्हान्टेज आम्हाला आलं. आम्ही एक बारीक दुर्बीण नाकातून घशापर्यंत किंवा श्वासनलिकेमध्ये टाकून नाकामधले, अन्ननलिकेमधले आणि श्वासनलिकेमधले आजारांचा जो निदान लावणं पूर्वी फार अवघड होत होतं, आता ते एका ओपीडी डायग्नोस्टिक प्रोसिजरमध्ये आम्हाला ते फार इझी झालं आहे आणि त्यामुळे आम्हाला instant diagnosis on the spot करता येतं पेशंटला. पेशंटचं समजा उदाहरणार्थ घशाचे प्रॉब्लेम, फक्त आवाज बदलला आहे, पण तो आवाज बदलला कशामुळे? नॉर्मल इन्फेक्शन असू शकतं किंवा स्वरयंत्रावर सूज असू शकते किंवा स्वरयंत्राच्या आजूबाजूला किंवा स्वरयंत्राचा कॅन्सरही असू शकतो. पण आपल्या डोक्यामध्ये नाही, मी आरडाओरडा केला म्हणून आवाज बदलला आणि लोक जे काही सहा महिने, आठ महिने, वर्षभर जो कालावधी घरी घालवतात गैरसमज करून की काही नाहीये, पण आपण इन्स्टंटली ओपीडीमध्ये त्यांना दुर्बीण टाकून दाखवलं की त्यांना समोरच डायग्नोसिस काय आहे, is it a polypoidal mass, is it काय कॅन्सरस ग्रोथ आहे किंवा काय पॅरालिसिस आहे वोकल कॉर्डचं, हे त्यांना समोरासमोर बघता येतं. त्यामुळे ह्या डायग्नोस्टिक टूल्स आम्हा ई एन टीसाठी साठी फार बोन झाले.
आपण अ, खूप महत्त्वपूर्ण माहिती दिली. शेवटचा प्रश्न आहे की ॲलर्जीजबद्दल काही सांगाल का?
सर, आपल्या सेम सगळं वेस्टर्नाइज फूड स्टाईल म्हणा, पोल्युशन म्हणा, आपल्या पर्सनल लाईफस्टाईल्स म्हणा, आपले लॅक ऑफ एक्सरसाइज म्हणा, यामुळे लोकांमध्ये आजकाल आम्ही ॲलर्जी म्हणजे not only adults, पीडियाट्रिकपासून तर ॲडल्ट्सपर्यंत ॲलर्जी प्रॉब्लेम भरपूर वाढले आहेत. Because of dust allergy हे फार कॉमन आहे. बहुतांश लोकांमध्ये आम्हाला फूड ॲलर्जीज पण आढळून येतात. आणि pollen grains allergy, pollen grains allergy is something again which is not known to general population. आपल्या झाडाझुडपांची जी बिया आहेत, जे सीझनल, जसं आंब्याची मोहर, आता मे जूनमध्ये आपल्या मार्च एप्रिलमध्ये आंब्याची मोहर येतात, त्या लोकांना स्पेसिफिक समर्समध्येच त्रास होतो. त्रास काय? शिंक येणे, नाकात खाज येणे, घशाला खाज येणे, कोरडा खोकला चालू होणे आणि ह्याचा अल्टिमेट प्रॉब्लेम तुम्हाला अस्थमा रिलेटेड होऊ शकतो. त्यामुळे ॲलर्जीबद्दल पण लोकांनी थोडीशी काळजी घ्यायला हवी. काही लोकांना सीझनल ॲलर्जी असते, काही सेन्सिटिव्ह लोकांना बारा महिने त्रास असतो. आपल्याकडे ॲलर्जी कशामुळे होते याच्याही बऱ्याच डायग्नोस्टिक टूल्स आता आहेत. ते निदान लावल्यावर त्या स्पेसिफिक गोष्टींबद्दल आपण आपली इम्युनिटीही वाढवू शकतो. अशा इम्युनोथेरपीचे मेडिकेशन्स पण मार्केटमध्ये आता भेटतात. फक्त डॉक्टरांकडे व्यवस्थित तुम्ही सल्ला घेऊन व्यवस्थित ट्रीटमेंट केली की भविष्यात होणारा asthma and related problems respiratory सिस्टमचा तो फार कमी वेळामध्ये आपल्याला टाळता येतो किंवा टाळता येईल.
क्रॉनिक सायनस बद्दल पण काही इन्फॉर्मेशन द्याल का?
Yes sir, same. आता ॲलर्जिक पेशंटमध्ये फार चान्सेस आहेत क्रोनिक सायनोसायटिस होण्याचं, किंवा ज्या लोकांची नाकाची हाड थोडीशी वाकडी असतात किंवा वर्क प्रोफाईल की त्यांना एखाद केमिकल ठिकाणी प्रॉब्लेम काम करावं लागतो किंवा एखाद उग्रवास आहे तिकडे काम करावं लागतो, त्या ठिकाणी त्यांचे सायनसेसमध्ये कफ जमा होणे या आजाराला आपण सायनोसायटिस असं म्हणतो. आणि लोक हेडेक हा फार कॉमन सिम्पटम आहे आमच्या सायनोसायटिसमध्ये. लोकांना तो परत एक स्वतःला स्व डायग्नोसिस करतात की मला मायग्रेन आहे. बहुतेक लोक आमचे ज्यांना सायनसचा प्रायमरी प्रॉब्लेम असतो स्वतःला मायग्रेनचं डायग्नोसिस घेऊन आयुष्यभर एखाद पेन किलरची गोळी खाऊन खात राहतात. त्या पेशंटला पण माझं असं आहे की तुम्ही एकदा ई एन टीचं कन्सल्टेशन, की सायनोसायटिस हा प्रकार नाही आहे याची खात्री करून तुम्ही मायग्रेन स्वतःला डायग्नोसिस करा. आणि सायनोसायटिसला पण इलाज आहे. जे ब्लॉकेजेस आहेत, जी काही सर्दी आहे ती व्यवस्थितपणे ऑपरेटिव्ह एंडोस्कोपिक सर्जरी करून तुम्ही काढली की बऱ्याच लोकांना लाईफ लॉंग आराम पडतो.
Thank you very much.